उचलली जीभ आणि लावली टाळ्याला या मराठी म्हणीचा मराठी आणि इंग्रजी अर्थ आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील व्हिडिओ समजतील. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला याचा मराठी व इंग्रजी अर्थ आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दुष्परिणामाचा विचार न करता बोलणे. उचलली जीभ लावली टाळ्याला याचा मराठी अर्थ आहे दुष्परिणामाचा विचार न करता बोलणे आणि इंग्रजी अर्थ आहे to speak without giving much thought. To speak without giving it much thought.